जिल्हा परिषद शाळा अभोणा मुले येथे महिला दिन उत्साहात. आज दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा मुले येथे महिला दिनानिमित्त महिला ग्रामसभा घेण्यात आली. त्यानंतर महिलांच्या विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम प्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती ताराबाई बाबूराव पवार, माजी ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच सौ सुनीता राजेंद्र पवार, उपसरपंच श्रीमती विजया दिलीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य बेबीताई गांगुर्डे, भाग्यश्रीताई बिरार, मीराताई पवार, तेजस्विनी मुसळे, मीरा पप्पू वाघ, राजेंद्र पवार, शंकर कडू पवार, किरण जगताप, सागर गांगुर्डे, नामदेव झोपळे, नाना खैरनार, जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक साबळे, सर्व कर्मचारी वृंद, Palvi sir, Gavit sir, Sonawane madam, Ushir madam, Deore madam, तसेच ग्रामपंचायत अधिकारी रामराव महाजन, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी तसेच ग्रामपालिका अभोणा यांच्याकडून विविध महिलांच्या स्पर्धा घेण्यात आल्या. संगीत खुर्ची, लिंबू चमचा आणि वक्तृत्व स्पर्धा यात प्रथम, द्वितीय, तृतीय या प्रणा प्रमाणे बक्षीस वाटप करण्यात आले. तसेच आलेल्या सर्व महिलांना, भगिनींना गिफ्ट देण्यात आले. Girna varta मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.
माझा नमस्कार. मी ज्योत्स्ना पवार, पालवी. आज तुमच्या पुढे फक्त दोन महिला दिनानिमित्त जे दोन शब्द बोलू इच्छिते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या असं मला वाटतंय, कारण आपण सगळे कंटाळलो आहोत, गप्पा मार मारत आहोत. तर फक्त दोन मिनिटं तुम्ही, मी तुमचा जास्त वेळ नाही घेणार, फक्त.
सावित्रीबाई फुले तसेच महामाता रमाबाई आंबेडकर, राजमाता जिजाऊ या सर्वांना वंदन करते आणि जिने ज्या आईने मला जन्म दिला तिलाही माझा नमस्कार. तर आज आठ मार्च जागतिक महिला दिवस. जागतिक महिला दिवसानिमित्त निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. अशा सर्व भगिनींना.